नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
खूप दिवसातून लॉंग व्हिडिओ बनवतोय कारण आज आहे स्पेशल संडे. तर आता बारा वाजत आलेत, काम वगैरे सगळं करून झाले नाही का, नाश्ता वगैरे झालाय सगळं. मग म्हणलं आज काहीतरी नवीन स्पेशल काहीतरी करावं. सो आम्ही आज आणले गावरान कोंबडा.
कोंबडा.
तर म्हणलं चला आता रेसिपी पण करता येईल आणि लॉंग व्हिडिओ पण होईल. थोडं गावाकडल्या स्टाईलचं बनवणार आहे आम्ही. गावाकडलं काही दिसत नाही तुम्हाला, म्हणजे नाही का असं किचन वगैरे सगळं आपण इकडे आहे, पण पद्धत
पुण्यात आहे पण चव जात नाही हो, तशी चव येते.
पण पद्धत आपली गावाकडचीच नाही का, कसं ते जसं मसाला वगैरे गावचा आहे सगळं.
कारण मसाला मेन म्हणजे मसाला गावचा आहे.
आज म्हणलं थोडं जरा नाही का फ्रेश होईल. खूप दिवस झाले काही करता आलं नाही.
आम्ही खूप दिवस झाला आणलं नाही ना, बीजाच्या आधीपासून आणलं.
हा, कारण कार्यक्रम वगैरे बरेच होते तर त्यामुळे काही करता आलं नाही, पण आता आपण करणार आहोत. तर आपण बघूयात आता रेसिपी आपण स्पेशल गावरान कोंबडा चिकन
कसं बनवायचं.
तर अशा पद्धतीने हे आमचं छोटंसं किचन आहे आमचं, म्हणजे रेंटने राहतो आम्ही. तर आता मसाला वगैरे तयार करायची प्रोसेस चालू आहे. हळद, कांदा, हे काय कुठला मसाला आहे, मटन मसाला नाही का, असं सोहान आहे.
मटन मसाला, म्हणजे सुहाना मसाला कोणता आपण घेतो
त्याच्यानंतर इकडं
घरचा
मटन आहे आणि हे इथे आमचा घरचा मसाला आहे नाही का, घरी बनवलेला काळा इसूर वगैरे जे म्हणतात तो इसूर
काळा मसाला, काळा इसूर असतो आमचा काळा, म्हणजे काळा दिसत नाही पण त्याला नावच आहे काळा इसूर.
एकदम तिखट आहे असा नाही का, काळा इसूर जो असो कसंही असो. इकडं तेल वगैरे गरम करायला टाकले त्याच्यामध्ये थोडं नाही का,
एकीकडे पाणी गरम करायला ठेवले,
इकडं पाणी गरम करायला ठेवले, हळूहळू चालू आहे अशा तऱ्हेने बनवायला.
चला आता आपण पहिले
हम्म थांबा एक मिनिट. तर आमचा शंभू पण आला आता खेळून, आहे ना शंभू? कुठे गेला सकाळपासून खेळायला? गावाकडे कसं खेळायला वगैरे मोकळी जागा असते, शक्यतो बाहेर पाठवत नाही मी ना, पण दिवे कशी नाटकं करते बघितलं.
चला या आपलं
चला
तेल तापले आपलं गरम
तेल तापत आले का जरा गरम थोडं.
दिसतंय तुम्हाला.
हम्म
लसूण टाकू आपण बारीक घेतला
लसूण फोडणी भरपूर
आणि आपण कांदा टाकायचा. कांदा थोडाच वापरायचा, जास्त कांद्याने बरोबर लागत नाही.
असो.
अर्ध्या तासात कोंबडा बनवून तयार होतो.
अर्ध्या तासात कोंबडा बनवायचा आहे.
आणि आपल्याला पाहिजे तेवढी हळद, मी जास्त वापरत नाही.
हळद थोडी वापरली वाटतं नॉर्मल.
तर आपण आधी आळणी करून घेतो ना, लहान पोरं खातात. थांबा,
काय ग देऊ,
चला आता कोंबडा टाकतो
एक मिनिट थांबा.
बाहेर आहे.
हा
कोंबडा टाकू आता आपण. झालं बाहेर. स्वच्छ धुवून घेतले आधी आणल्या आणल्या. चिकन ना थोडं हे लागतं, पण गावरान कोंबडा थोडंच खायचं, मग चांगलं खायचं.
तरी पहिले चिकन वगैरे खात होतो किंवा मटन नाही का असं चिकन.
सारखं
तर आता चिकन थोडं ते नको म्हणलं, चिकन प्रॉब्लेम वगैरे होऊ शकतो किंवा काय असेल ते पण
नकोच. पण काय आहे त्याला गावरान दोन पैसे जास्त जातात, पण चवीला पण लागतंय ना.
चवीला लागतं आणि चांगलं. चिकन म्हणजे मेन प्रॉब्लेम असा आहे की तो हे पण नाहीये, अं, काय म्हणतात त्याला, अं, कोणतंच हे नाही, जेनेटिक नाही ते, नर पण नाही आणि मादी पण नाही असं आहे.
मीठ मीठ टाकू आपण, मादी पण नाही.
मग त्याच्यामुळे ते नको म्हणलं ते खायला. आता आता मग हे देशी आपली कोंबडी किंवा कोंबडा, नाहीतर मग आपलं मटण वगैरे आणून ठेवतात.
मीठ टाकलंय आपण. तेवढंच पडतंय, एवढंच थोडे पैसे जास्त जातात. मीठ टाकून घेतलंय आपण. मीठ थोडंच टाकायचंय आणि कारण परत आपण भाजी करताना मीठ पाहिजे असं ऍड करू शकतो ना. त्याला हळद मस्त लागून घेतली आपण. त्याला वाफलून देऊ पाच मिनिटं. बिना पाण्याचंच वाफलवायचं, म्हणजे जरा त्याला पाणी सुटते.
वास तर यायला लागला हो लगेच.
मग ते मटण आहे, लगेच वास येतो. वाफलून घेतलं ना म्हणजे अजिबात हे लागत नाही, एकदम चवीला पण लागतं.
हम्म. एक शिट्टी झाली, एक शिट्टी झाल्यानंतर काढले.
आता आपण गरम पाणी ओतू
आता त्याच्यामध्ये आपण इकडं गरम पाणी वगैरे हे करून ठेवले ऑलरेडी. ते गरम पाणी ओतायचं याच्यात.
कारण थंड पाणी टाकल्यावर शिजत नाही पटकन.
हा, ते गरम पाणी घेतलंय.
जास्त पण पाणी टाकायचं नाही, आता
चिकन बॉयलर जर असेल तर पटकन शिजतं, म्हणजे काय, पण देशी वगैरे असेल तर लवकर हे नाही होत, शिजत नाही.
पटकन शिजतं, पण कोंबड्याला जरा वेळ लागतो. आता आपल्याला फक्त दोनच शिट्ट्या घ्यायच्यात, कारण कुकरला लगेच शिजतं. लगेच हवा पण
हम्म.
गरम पाणी टाकल्यावर लगेच
मसाला मसाला परत टाकायचा आहे का?
हा फोडणी द्यायची ना. आपण इथं वाटून घेतलाय मसाला.
मसाला वाटलाय.
सुकं खोबरं भाजून घेतलंय फक्त सुकं खोबरं, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण. आपण कांदा वापरत नाही याच्यामध्ये. आता हे वाटण काढून घेऊ आपण.
कांदा घातल्यावर म्हणजे चव वेगळीच लागते हो. आता आपल्याला सवय लागली खोबऱ्याची.
मसाल्याचा वास पण भारी येतोय.
हम्म. आपण मसाला करताना तर तीळ हे टाकतो, आपला घरचा मसाला करताना काळा मसाला करतो ना <clears throat> तेव्हा आई त्यात तीळ हे टाकते. हे सुक्याला काढून ठेवते.
सुकं पण करायचं आणि भाजी पण करायची.
मग सुकं केल्याशिवाय पोरांना सुकं आवडतं, आपल्याला भाजी आवडते.
हम्म. गावाकडल्या माणसाला कसं चुरून खायची सवय असते.
चुरून खायला करतोच आपण, पण थोडं सुकं पण.
शिट्टी भरली, आता शिट्टी वाजते. तर ते हे काढून ठेवलं आता नाही का, दोन शिट्ट्या झाल्यानंतर. आता इकडे
आता आपण तिखट करणार आहे.
तिखट
जास्त नाही मी तेल वापरणार, तीन चमचेच टाकते, कारण आळणीमध्ये पण टाकते मी, ते जास्त तेलकट खाऊ वाटत नाही परत.
तेल थोडं गरम करायचं आहे थोडं नाही का, असं तेल गरम झालं का मग हे करायचं.
मटण मसाला टाकू आधी.
सुहाना मटन मसाला,
आपल्याला किती तिखट पाहिजे त्याच्यावर. आता आमचा घरचा मसाला भरपूर तिखट आहे,
घरचा मसाला
त्याला एकदम मिक्स करायचं.
एकदम मसाला त्याला आता मिक्स करायचं आहे. तेल एकदम गरम नाही केलं, हळूहळू नाही का असं.
तेलात मसाला टाकला की तरी चांगली येते. तर इथं पण आपण सुक्यासाठी करून ठेवू.
तिकडं सुकं बनवायचं आहे, इकडं रस्सा कालवण, गावाकडले कालवण कोरड्यास.
कालवण कालवण इथं आपण पण दोन चम दोन तीन चमचे घेणार.
पोरं कुठे गेली?
हे बाहेर खायला आणले. घरचा मसाला
सेम वापरलाय घरचा मसाला आणि मटन मसाला.
आणि मटण मसाला. मसाला मी दुसरे कोणते वापरतच नाही, कारण ह्याच्यानेच खूप छान होतं. जास्त मसाला टाकले की बघा आता मस्त हे झाले. आता आपण हे वाटण खोबरं केलेलं, अद्रक, लसूण, सुकं खोबरं आणि थोडं तीळ.
खोबरं.
बघा वास किती भारी येतोय. इथं पण सेम खोबरं टाकायचं सुकं.
शंभू काय आणलं खायला?
कुरकुरे आणलेलं असतं. आणि केलेलं आपण मसाला टाकलेला.
हळूहळू गरम झाल्यानंतर जसं गरम होईल तसं तेल सुटतंय.
पूर्ण तेल सुकं हे होतं ना, खोबरं सुकं असल्यामुळे वास पण खूप छान येतो बघा.
हम्म.
मसाल्याचाच किती छान येते. आता आपण आळणी पाणी टाकणार थोडं. असा मसाला जोपर्यंत तेल सुटत नाही मसाला तोपर्यंत परतायचा, कारण तोपर्यंत चांगलं लागत नाही. कुरकुरे घेऊन आली का गं?
अगोदर पाणी शंभूला पण दे जा.
आता आपण आधी काढून ठेवणारे आळणी पोरांची सोय.
पाणी कसं सुटायला लागलंय बघ.
हम्म. कोंबड्यामध्ये मटण भरपूर बसतंय ना,
हम्म.
आणि खायला पण टेस्टी. बघा ना, अशी चिकनला हाडकं नसतात अजिबात. बघ कसं मटण टाकले टाकले उड्या मारायला लागले ते. पाणी सगळं मिक्स करून ठेवायचं. बघा कसं वास भारी हा हा हा.
तरी त्याने एवढं बारीक करून दिलं नाही ना.
हम्म हे कसं जास्त हलकं असल्यामुळे लय बारीक करतात ना गावरान कोंबडं. आता आपण हे आळणी पाणी टाकून देऊ. शंभू, आता आपण अजून पाणी टाकून घेऊ. आपल्याला रस्सा बनवायचा आहे भरपूर.
तरी जास्त दिसते का तरी?
घरचा मसाला आहे ना,
हम्म.
घरच्या मसाल्याला खोबरे जास्त वापरतो.
चला आता थोडं गरम होऊ द्या.
कसली आली तरी
हम्म. तर अशा तऱ्हेने आज बनवून झाले आपलं नाही का बेत, नॉनव्हेजचा बेत. तर आता जेवण करायचं आहे.
गावरान कोंबडं
दिसतंय तर छान एकदम नाही का असं हो
बनवलंय कोणी शेवट मी
हा तर
खाताना असंच असं करून खाता.
हा तर
आता तोंडाला पाणी सुटलंय बघा.
पाणी सुटलंय तोंडाला. चला तर आता या जेवायला सगळेजण.
या जेवायला गावरान कोंबडं खायला.
शंभू आमचा बघा कसा बसला इथं. दिवे कुठे गेली? अ दिवे दोघं आमच्या इथं. चला आता जेवण करायचं.
चला आता जेवण कर. काय खाणार आहे शंभू आता? मटण.
चला, thank you.
Bye bye.